राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार मदतीच्या निधीस मान्यता. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती. या निधीप्राप्तीसाठी जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहेत. अतिवृष्टी पूर्व नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे अठरा कोटींचे थकीत kanda anudan अखेर मंजूर. राज्यातील अठ्ठावीस कोटींचे अनुदान दोन वर्षापासून होती प्रतीक्षा. कांदा उत्पादक शेतकरी सुखावले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपयांचे kanda anudan जमा करण्यात येत आहे. यावर्षी राज्यातील कापसाच्या लागवड क्षेत्रामध्ये दोन लाख त्रेपन्न हजार पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्राने झाली घट. जास्त खर्च व कमी दर या आर्थिक अडचणीमुळे शेतकऱ्यांनी कापूस पिकाकडे फिरवली आहे पाठ. सिक्कीम सरकारने जाहीर केली लाडकी बहीणपेक्षा मोठी बंपर योजना. महिलांना वर्षाला मिळणार चाळीस हजार रुपये. आम्हा सन्मान योजना. या योजनेनुसार सिक्कीम राज्यातील महिलांना वर्षाला दोन टप्प्यामध्ये चाळीस हजार रुपये देण्यात येत आहे. अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचे मोठे संकट, चौदा राज्यांना हाय अलर्ट. हवामान विभागाने आज बुलढाणा, भंडारा व गोंदिया वगळता इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला असून कोकण, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना पावसाचा अंदाज दिला आहे. राज्यात लंपीचे थैमान, पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण. लंपी रोग रोखण्यासाठी जनावरांची लसीकरण मोहीम. आतापर्यंत साठ टक्के जनावरांना दिली आहे लंपीची लस. लंपी हा संसर्गजन्य रोग गाय, बैल, वासरांना होतो. या आजाराची लक्षणे म्हणजे जनावरांची भूक मंदावते, ताप येणे आणि अंगावर मोठ्या गाठी निर्माण होते. ही लक्षणे आढळल्यास त्वरित लस द्यावी. राज्यातील गरजू व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, महसूल मंत्री बावनकुळे यांचे पुन्हा शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य. ज्याला खरंच गरज आहे अशा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, असे ते म्हणाले. एच एस आर पीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्टर प्लेट लावण्यात येत असून वाहनधारकांना तीस नोव्हेंबरपर्यंत प्लेट लावण्याची मुदत देण्यात आली आहे. नाही लावल्यास दहा हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागेल.
पालेभाज्यांचे भाव घसरले. भेंडी, टोमॅटो चाळीस रुपयावर. आवक मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने भाज्याचे भाव घसरले आहेत. परंतु पुढील आठवड्यामध्ये भाज्यांच्या भावामध्ये पुन्हा तेजी येण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाचा कोकणकरांना फटका. रत्नागिरी हापूस निर्यात महागणार. अमेरिकेने भारतासह काही देशाच्या कृषी उत्पादकावर पंचवीस टक्के आयात शुल्क लादले आहे. या निर्णयाचा थेट फटका भारतातील कृषी उत्पादकावर होणार आहे. बोगस रासायनिक खत विक्री, मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश. कृषी विभागाची कारवाई, अकरा लाखाचा साठा जप्त. पुणे येथील प्रकार, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पीक विमा कंपनी कार्यालयावर गुंदेकरांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी पोहोचले. ऑनलाईन तक्रारी देऊन सुद्धा पीक विम्यापासून अलिप्त. विमा कंपनी प्रतिनिधी म्हणाले, तीस ऑगस्टपर्यंत रक्कम देऊ. अपडेट आहे बीड जिल्ह्याची.